की आम्हाला हा महामार्ग नकोय. त्या विकास कामाचे बिल अदा करण्याचे पैसे नाही त्यांच्याकडे. म्हणजे शेतकऱ्या जीवाची तर किंमत नाहीच आहे सरकारला. डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, अजून किती त्याला जोडले जातील. सगळं काही नागपूरच का? हा विषय अख्ख्या महाराष्ट्राला आबाधित ठेवण्याचा आहे. आणि या सरकारचं राजाचं जीव ज्या पोपटात आहे तो पोपट मी तुम्हाला सांगतो. लोकसभा झाली, लोकसभेमध्ये थोडा धक्का बसला की जा रहा धडधड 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 धड. आता विधानसभेमध्ये पडल्यानंतर कुठेही पडायला हरकत नाही, मी पडायला मोकळाच आहे. याद राखा, गाठ या शेतकरी बहादर वाघांशी आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून जेव्हापासून हा shaktipeeth_mahamarg करायचं ह्या राज्यातल्या नेतृत्वानं ठरवलं, त्या काळापासून आजचा हा दिवस आपण सर्वजण याच्यामध्ये जे बाधित शेतकरी असतील किंवा ज्यांच्या भागातून जरी हा त्यांच्या जमिनीचा विषय नसेल पण शेतकरी हिताला जपणारी जी लोकं आहेत ते सर्व लोक राज्यभरातून ह्या विषयाच्या मध्ये लक्ष घालतायत, त्याला पाठिंबा देतायत. पहिल्या टप्प्यामध्ये ही शेतकऱ्यांची मोहीम असल्यामुळं ह्याला राजकीय कोणता रंग लागू नये म्हणून राजकीय नेते किंवा कुठला राजकीय पक्ष मंचावर तसा येत नव्हता आणि शेतकऱ्यांचीच भावना होती. आता प्रत्येक वेळेस कुठला राजकीय पक्षाचा नेता एखाद्या संघर्ष समितीच्या मंचावर जर गेला तर त्या सत्ताधारी पक्षाला ज्याच्या विरोधात हे काही आंदोलन असेल त्याला तेवढंच एक कारण मिळतं की हे आंदोलन हाणून पाडायचं. म्हणून आज जेव्हा संघर्ष समितीच्या कृती समितीच्या सदस्यांनी आम्हाला आपली बाजू तिथं मांडली, त्यांनी विनंती केली की आता ह्या लढ्याला अजून अधिक आपल्याला मोठं करायचं आहे, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सारखा पक्ष ह्याच्यामध्ये जुडला पाहिजे, जो पक्ष देशभरामध्ये देशाच्या स्वातंत्र्याच्या निर्मितीपासून आज तागायत गोरगरीब जनतेच्या बाजूनं, हिताच्या बाजूनं नेहमी उभा राहिलेला आहे. आणि आज हा निव्वळ योगायोग आहे का येणाऱ्या काळातली पूर्व दिशा कशी असेल की आज 15 ऑगस्ट आहे, आपण सर्वजण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या काळातल्या त्या पिढीनं जे संघर्ष केला, ज्या अडचणीतून आपल्या सर्वांना हे स्वातंत्र्य मिळवून दिलं, आपला देश हा स्वातंत्र्य म्हणून जो उभा राहिला, आज त्याच देशातल्या नागरिकांना आपल्याच देशामध्ये आपल्याच मधून निवडून गेलेल्या सरकारला सांगावं लागतंय की आम्हाला हा महामार्ग नकोय. ही अधोगती झालेली आहे लोकशाहीची.
की आम्ही निवडून येतो, आम्ही निवडणुका जिंकतो, आमचं बहुमत आहे आणि बहुमत मिळाल्यानंतर आम्ही काहीही करू शकतो, हा त्यांचा जो काही आविर्भाव झालेला आहे कुठेतरी तो हाणून पाडायची गरज झालेली आहे. फक्त सत्तेच्या जोरावर तुम्ही काहीही लादताल, सत्तेच्या जोरावर कोणतीही सक्ती आणताल, शेतकरी हितासाठी जे आदरणीय मनमोहन सिंगांच्या काळामध्ये जे आपलं सरकार होतं, आदरणीय राहुलजींनी जो लढा उभा केला की लँड ॲक्विजिशन बिल आपल्या UPA 2 सरकारनं पारित केलं, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या, शेतकरी बाधित कुटुंबाच्या, त्याच्या पुढच्या येणाऱ्या पिढीचा विचार करून हे सगळे मुद्दे त्याच्यामध्ये तिथं लिहून ठेवले होते की एखाद्या कुठल्या विकासात कामासाठी जर एखाद्याची जमीन जात असेल तर त्याला मोबदला कसा असला पाहिजे, किती पटीचा असला पाहिजे, त्याच्या घरामध्ये शिकणारी जर बालकं असतील त्याला नोकरीची व्यवस्था काय असली पाहिजे, हा सगळा विचार बारकाव्यानं करून आदरणीय राहुलजी गांधींच्या नेतृत्वामध्ये तेव्हा जो लढा उभा झाला तो लँड ॲक्विजिशन बिलमध्ये आपण त्यावेळेस आपल्या सरकारच्या विचारानं पारित करू शकलो. आणि आज इथं प्रास्ताविकामध्ये येळकर यांनी सांगितलं की तो कायदा शेतकऱ्यांच्या बाजूने जरी असेल, त्या कायद्याचं पालन जे देशाचा कायदा आहे, तर आपल्या राज्यामध्ये आपल्याला असा काही मार्ग निघायचा असेल तर ते तरतूद आपल्या राज्यामध्ये आपल्याला देता येणार नाही किंवा त्याच्या अधीन राहून शेतकऱ्याचं भलं करता येणार नाही. म्हणून त्याच्यामध्ये सोयीनं जे जे काही होऊ शकतं वेळोवेळी त्यांनी काही टप्पे सांगितले, 2016, 2018 आणि आता 21-22, ह्या तिन्ही वेळेस आपण लक्षात घ्या सत्तेमध्ये कोण होतं, सत्तेचा कारभारी कोण होता, ती सगळी जबाबदारी कुणाकडे होती, ते कोणत्या विचाराचं सरकार होतं, आणि हळूहळू ह्या सगळ्या कायद्याला तुमच्या विरोधात उभं करण्याचं कटकारस्थान कुणी केलं. आणि जेव्हा हे सगळं काही झालं त्याच्यानंतर आज ते ठामपणे सांगू शकतात, तुमची सहमती असेल किंवा नसेल, आम्ही हा ड्रीम प्रोजेक्ट कंप्लीट करणार. कारण का त्यांनी त्या कायद्याचा अधीन राहून त्यांच्या पद्धतीनं ते सगळे अधिकार आपल्याला न कळत, लोकांना विश्वासात न घेता, फक्त विधानसभेचं संख्याबळ आमच्या बाजूने असल्यामुळे हे सगळं ते करू शकतायत. आणि ज्या ज्या भागातून ह्या मार्गाला विरोध होतोय, जे जे लोकप्रतिनिधी त्या भागामधून त्या शेतकऱ्यांचं ऐकतायत किंवा शेतकऱ्यांसाठी काम करतायत, शेवटी राज्य सरकार जनतेचं मायबाप म्हणून आपण त्याला ओळखलं जातं, पण जनता जनार्दन आहे हेही विसरता कामा नाही. जनतेच्या मतावरच सरकार स्थापन होतं आणि त्या मताच्या आधारे तुम्हाला जर सत्ता त्यावेळेस मिळाली असेल तर त्या जनतेच्या भलेसाठीच तुम्ही प्रत्येक निर्णय घेणं हे अपेक्षित आहे, बंधनकारक आहे. जनता जे सांगेल ते जनतेला मिळालं पाहिजे. जनतेची प्रत्येक ती अडचण, ती प्रत्येक ओरड कमी झाली पाहिजे. जनता मागते पाणी, जनता मागते धरणं, जनता मागते रोजगार, जनता मागते कर्जमाफी, आणि सरकार काय देतंय? shaktipeeth.
आज ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या राज्यामध्ये मागच्या कामाचे, विकास कामाचे, विकासासाठी आम्ही इकडं आलो, विकास डोळ्यासमोर ठेवून इकडं आलो, लोकांचा विकास करायचा आहे. हा सगळा जो काही खटाटोप आपण ऐकला, त्या विकास कामाचे बिल अदा करण्याचे पैसे नाही त्यांच्याकडे. ते कॉन्ट्रॅक्टर बिचारे आंदोलन करतायत, काही लोक आत्महत्या करतायत. सरकारनं भूमिका काय घेतली? ज्याला सरकारनं कॉन्ट्रॅक्ट दिलंय आणि ज्यांना आत्महत्या केली आहे त्याच्या नावाचं कॉन्ट्रॅक्ट नाहीये, पण सरकारचं कॉन्ट्रॅक्ट ज्या कॉन्ट्रॅक्टरनं घेतलंय, ते जे त्यांना सबलेट केलं, त्या कॉन्ट्रॅक्टरची अडचण झाल्या म्हणून तिने आत्महत्या केली. ह्याच्यातून सरकारला आपली भूमिका किंवा आपली जबाबदारी झटकता येणार नाही. सरकार जबाबदार आहे. फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावानं बिल जाणार आहे, पण त्यानं खाली जे कॉन्ट्रॅक्ट सबलेट केलं, मग तुम्ही सरळ सरळ धोरण करा की सबलेटिंग अलाउड नाही, आम्ही सबलेट करू देणार नाही आणि आम्ही त्याला जबाबदार ठरू. बऱ्याच ह्या बैठकीमध्ये सगळ्यांनीच मुद्दे मांडले, ते परत मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. सगळ्यांनी सविस्तर सांगितलं की shaktipeeth_mahamarg का shaktipeeth_mahamarg का होऊ नये, त्याचे तोटे काय आहेत, हा 20 फुटावरून जाणार आहे, 25 फुटावरून जाणार आहे, हा आकाशी मार्ग आहे, शेतकऱ्याचा फायदा होणार नाही, कुठं कनेक्टिव्हिटी राहणार नाही, त्याच्या खाली बाधित झालेली जमीन तर जाणारच आहे पण शेजाऱ्याची पण जाणार आहे. त्याच्यानंतर आता स्ट्रक्चरल इंजिनियर ची माहिती घेऊन जे आमचे जिल्हाध्यक्ष तर म्हणले काहीतरी ते डोंगरच उभा राहणार आहे, सगळं व्यवस्थित तरी सगळ्यांनी इथं सविस्तर सांगितलं. मी आपल्या पुढे एक मुद्दा इथं मांडणार आहे. न होण्याचे अनेक कारण असताना हे मला करायचंच आहे असा अट्टहास तो सरकारनं धरलेला आहे, कोणत्याही किमतीवर. म्हणजे शेतकऱ्या जीवाची तर किंमत नाहीच आहे सरकारला, तर कोणत्याही किमतीवर हा झालाच पाहिजे. आता मी आपल्या समोर काही मुद्दे मांडणार आहे की हे सरकार का करतंय, करण्याचे कारण काय त्यांच्याकडे. अभयने त्यांच्या शैलीमध्ये सांगितले, मी तो त्या भाषेचा उल्लेख करणार नाही, पण मी थोडं माझ्या भाषेत सांगतो. आता सरकारने 87,000 कोटीचं बजेट बाजूला केलं, नागपूर समृद्धी महामार्गावर एवढेच पैसे खर्च केले गेले, त्याच्यामध्ये जास्तीचं इंजिनिअरिंगचं कॉन्ट्रॅक्ट ज्या कंपनीला मिळालं होतं त्या कंपनीचे इलेक्ट्रल बॉन्ड कुठं सापडले सगळ्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे. अभयनं त्याच्या अलीकडचा मुद्दा सांगितला, वर पाठवलं त्यावेळेस खालच्या खालीच. त्यामुळे सरकारच्या तिजोरीतला पैसा विकास कामाच्या नावानं खर्च करणे, बजेट मंजूर करणे की आपलं सरकार किती गतिमान आहे.
डबल इंजिन, ट्रिपल इंजिन, अजून किती त्याला जोडले जातील, तर ह्या सगळ्याचा एक प्लॅन आखला जातो. एखादा मोठ्या महामार्गाचं किंवा एका मोठ्या प्रकल्पाचं नाव घोषित केलं जातं, त्याला भावनेचा आधार घेण्यात त्याच्यामध्ये मग हा आपले सर्व देवस्थान कनेक्ट करणारा मार्ग, महामार्ग, त्याच्यामध्ये जनभावनेमध्ये, जनसामान्यामध्ये ही एक भावना धारण केली जाते की आता आपण देवीचं दर्शन झपाट्याने करू शकतो. म्हणजे सकाळी निघालेला माणूस सगळ्या देवीचं दर्शन करून संध्याकाळी घरीच पोहोचला पाहिजे. पण हा सगळा खटाटोप आपण विचार केला पाहिजे की 86-80 हजार कोटी रुपये जागतिक बँकेकडून कर्ज उचलायचं, ते कर्ज उचलल्यानंतर काही कॉन्ट्रॅक्टदारांना बोलवायचं, त्याचं टेंडर करायचं, टेंडर केल्यानंतर त्याचं टेंडर जेव्हा कुठल्या कंपनीला मिळत असेल, त्याच्यासोबत जे काही साटलोटा असेल, कोणताही कॉन्ट्रॅक्टर, किमान मोठे कॉन्ट्रॅक्टर जे जास्त व्यावहारिक आहेत ते 30% खाली काम करतच नाहीत, आणि जो साधा सुद्धा असेल तो 10% काम करेल, त्याला पगारी वगैरे द्यायचे असतात. आता हिशोब घाला, 86,000 कोटीचा प्रोजेक्ट असेल तर 30% हिशोबानं 24,000 कोटीचा नफा हा कुणाला मिळणार आहे? कुणी नुकसानात काम करणार नाही. आणि किमान 10% काम केला तर 8,600 कोटीचा नफा हा काही कंत्राटदार कंपन्याला मिळणार आहे. पण याची परतफेड कोण करणार आहे? ज्या जनतेच्या जीवावर महाराष्ट्र राज्याच्या तिजोरीवर हा कर्ज ठेवला जातो तो तुमच्या आमच्या डोक्यावर आहे. म्हणजे आपल्या जमिनी घ्यायच्या, त्याच्या मोबदल्यामध्ये सरकारवर कर्ज उभं करायचं, कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे, त्याच्यातून त्यांचं जे काही साटलोटा असेल ते साध्य करून घ्यायचं आणि त्यांच्या कामाला भरभराटीनं पुढचा प्रोजेक्ट त्यांनी डिक्लेअर करायचा. बरं, 86,000 कोटीचं कर्ज घेण्याची जी व्यवस्था सरकारकडे असेल तर आज जे 90,000 कोटीचे बिलं थकलेली आहेत ते प्राधान्यानं सरकार का देत नाही, की ज्याच्यामुळे आता कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात? ज्या ग्रामीण भागामध्ये शेतरस्ते, शिवरस्ते, मनरेगाची कामं ह्या वर्षामध्ये मस्टरच निघाल नाही, शेतकरी मागतोय गावागावामध्ये विहिरीची कामं अडलेली आहेत, त्याचे बिलं जात नाही, जलजीवन मिशनची कामं अडकलेली आहेत. हा सगळा पैसा जर तुमच्याकडे उभा करण्याची ताकद असेल, तुमचा निश्चय असेल, मग तुमचं नेतृत्व हा पैसा उभा करून आमच्या गोरगरीब ग्रामीण भागाला ज्या ज्या योजना थकलेल्या आहेत त्याला मात्र तुम्ही पैसे देत नाहीत. लाडक्या बहिणीला वेळेत पैसे देत नाहीत, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे वेळेवर मिळत नाहीत पगारीचे. एकीकडे सांगायचं की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे नसल्यामुळं दुसऱ्या योजनेला पैसे आम्हाला देता येत नाहीत, त्याच्यामध्येही वाद घालून द्यायचा की लाडक्या बहीण योजनेला पैसे दिल्यामुळं मनरेगाची कामं थकलीत, कॉन्ट्रॅक्टरला पैसे दिले जात नाहीत. म्हणजे जनसामान्यामध्ये ध्रुवीकरण करणं हे त्यांचा मेन मुद्दा आहे. आणि शेवटच्या मुद्द्याकडे मी येतो, अजून आपल्याला आपल्या नेत्यांना ऐकायचं आहे की हे सगळी योजना, हे सगळं काही जे चाललंय ह्या राज्यामध्ये गेली 10-15 वर्षामध्ये जे आपण पाहतोय, ह्याचा उगम किंवा ह्याचा शेवट हा नागपूरच का?
विचार केला पाहिजे. सगळं काही नागपूरच का? मुंबई आहे आपल्याकडे राजधानी, नागपूरचं महत्व आहेच, विदर्भाचं कॅपिटल म्हणून आपण त्याला ओळखतो. पण आता जी काही व्यवस्था चाललेली आहे, जर येणाऱ्या काळामध्ये एकीकडे आपण बघितलं गुजरात मॉडेल, सगळं काही गुजरातला पाठवा, म्हणजे गुजरात ही आर्थिक राजधानी जर देशाची झाली, दिल्ली तर राहणारच आहे, पण जी आता आर्थिक राजधानी मुंबई आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, ती गुजरातला शिफ्ट करायची झाली तर हे सगळे उद्योग तिकडं आहे, डेव्हलपमेंट रेट तिकडं चांगला आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचे काम तिकडे आहेत, बजेट काम तिकडे आहेत. आपण हीच ओळख सांगतो ना आपल्या राज्याची. आपलं राज्य समृद्ध आहे सांगण्यासाठी आपल्याकडे काय तथ्य आहेत, हेच आहेत की आमचं औद्योगिकरण एवढं झालेलं आहे, आमचं कृषी क्षेत्र एवढं आहे, आमचं सिंचन क्षेत्र एवढं आहे, आमची लोकसंख्या एवढी आहे, आमच्या शिक्षणाचा टक्का एवढा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगतो. मग त्याच राज्यामध्ये नवीन काहीतरी तयार करायचं झालं तर त्याच्याकडं सगळी मार्ग वळवण्याचं काम, बाहेर राज्यातली अंतर्गत मार्ग ही सगळी तिथं नेऊन टेकली पाहिजेत. आणि एकदा हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तिथं जाऊन टेकलं तर मग त्याचं वजन वाढवायचंय का काय, मुंबईचं वजन कमी करायचंय का काय, वेगळं काहीतरी त्यांना करायचं असेल, ह्याचाही विचार आता सामान्य जनतेने केला पाहिजे, नवीन पिढीनं केला पाहिजे. फक्त हा विषय ह्या महामार्गाचा नाहीये, कुणाच्या बाधित क्षेत्राचा नाहीये, हा विषय अख्ख्या महाराष्ट्राला आबाधित ठेवण्याचा आहे. जोपर्यंत आपण सगळे शेतकरी बांधव हा विचार करणार नाहीत, फक्त latur चा, मराठवाड्याचा, कोल्हापूरचा हा विषय महाराष्ट्राचा आहे. आणि महाराष्ट्राचा प्रत्येक शेतकरी जो आज शेती करत असेल किंवा नाही, तो कधीतरी शेती मालावर आधारित त्याचा व्यवसाय असेल किंवा त्याचं आयुष्य असेल, शेतकऱ्याने पिकवला ज्याला अन्नदाता आपण म्हणतो, त्या अन्नदात्याच्या संरक्षणासाठी प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेनं आता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. रस्त्यावर उतरू शकत नसाल तर सोशल मीडियाचा वापर करा. माझं आव्हान आहे जनतेला, प्रत्येक वेळेस जिथं संख्याबळ कमी आहे म्हणून यांच्या आंदोलनात दम नाही असा विषय नाही. आता सोशल माध्यमावर आपण व्यक्त होऊ शकतो, सरकारला जाब विचारू शकतो, आपल्या फोनच्या माध्यमातून तो हत्यार म्हणून आपण या सरकारच्या विरोधामध्ये उतरू शकतो. आता आपल्याला ठरवावं लागेल की latur जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आता मोजणीला गाव बंदी झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आता ते मोजणीला येत आहेत, मोजणी करून जातील, काहीतरी बोलतील, असं थांबायचं नाही. गावबंदी कशाला आलात? गावाच्या वेशीवरच नो एंट्री, फलकच लागले पाहिजेत, त्याशिवाय सरकारला जाग येत नाही. आणि या सरकारचं राजाचं जीव ज्या पोपटात आहे तो पोपट मी तुम्हाला सांगतो.
लोकसभा झाली, लोकसभेमध्ये थोडा धक्का बसला की जा रहा धडधड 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 धड, मग सगळं काही योजना हे ते जे म्हणाल ते, आणि एकदा सत्ता हातात आली की परत राजांना तोंडवर केलं. आता पुढं कोर्टाला सांगितलंय की काही महिन्यांमध्ये आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका झाल्याच पाहिजेत. आता तेही शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे की आमच्या गावामध्ये जर मोजणीचा अधिकारी आला तर त्या विशिष्ट पक्षाचे उमेदवार आम्ही निवडून देणार नाहीत. ही लढा जनतेचा जरी असेल त्याला राजकीय वळण दिल्याशिवाय ह्याला लक्षात येत नाही. ह्यांना वाटलं ह्यांचा उमेदवार पडणार आहे तर गावात त्याला मतदान बसणार नाही, तर बरोबर स्ट्रेट चालतंय. ह्यांची नसच त्यात अडकलेली आहे आणि ही नस जर तुम्ही शेतकरी म्हणून दाबली, जनतेनं दाबली आणि हा विषय जर आपण प्रामुख्यानं पुढे ठेवून त्या पद्धतीनं जे त्यांना कळतं, जी भाषा त्यांना कळते किंवा ज्या भाषेचा वापर ते करतात, सत्ता आमच्यात आहे, सक्ती आम्ही करू शकतो, आमदार आमच्याकडे आहेत, मंत्री आमच्याकडे आहेत, पण जनतेचं मतदान जनतेकडे आहे अजून हे विसरता कामा नाही. आणि ती ताकद आपण येणाऱ्या काळामध्ये वापरली पाहिजे. अनेक गावातून आम्हाला सूचना येतात की आता अधिकारीचा वेश घेऊन काही कंपनीचे अधिकारी मध्ये चाललेत किंवा कंपनीचे लोक चाललेत, म्हणजे एकेकाला वेगळं वेगळं करून सांगायचं, तुझी अडचण काय, तुझं कशाला पाहिजे, तुझं तू देऊन टाक. म्हणजे आपल्यामध्ये फूट पाडण्यासाठी ह्यांनी माणसं पेरलेली आहेत. अरुण दादा तुम्ही सांगितलं ना, शेतकरी मुठीत ओंजळीत घेऊन जातो, ही ती बियाणं आहे, पण त्यांचं बी मार्केटमध्ये फिरायला लागले बोगस. तर त्या बोगस बियाणाला आता बळी पडायचं नाही. आपण हे ठरवलं पाहिजे की आपल्या चांगल्या बियामध्ये त्याचं बोगस जर असेल तर त्याचा काटा आपणच बाजूला काढला पाहिजे. आपण जर आपल्या गावामध्ये सतर्क राहिलो, आपण एकमेकांमध्ये संवाद जर ठेवला, तुझं का माझं नसताना आपलं आहे म्हणून जर आपण भूमिकेत आलो तर ह्या लढ्याला येणाऱ्या काळामध्ये अजून ताकद मिळेल. आपण सर्वजण शेतकरी कुटुंबात जन्मलेले आहोतच, पण जो आपला अन्नदाता आहे, जो ह्या देशाचा पाठीचा कणा आहे, त्याला अजून मजबूत करण्याचं काम आणि वेळ ती आलेली आहे. ह्या संघर्ष बैठकीच्या माध्यमातून अजून अधिक जिथं कुठं आमची गरज असेल, तिथं काही लोकांनी मला सांगितलं की धीरज भैया ह्याच्यात पडली, धीरज भैया त्याच्यात पडले. आता विधानसभेमध्ये पडल्यानंतर कुठेही पडायला हरकत नाही, मी पडायला मोकळाच आहे, आहे की नाही? पण धीरज भैया पडल्यानंतर फट करून बाउन्स बॅक करतात हे सांगायचं विसरून गेले, आहे की नाही? वाघाचं जर आपण बघितलं तर मोठी झेप घेताना काय करावं लागतं, बरोबर आहे की नाही? आणि त्या सगळ्यांना परत सांगतो, याद राखा, गाठ या शेतकरी बहादर वाघांशी आहे. तर एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.